मिनिमम पन्नास हजार रुपये घेऊन या.
पन्नास हजार गाडी.
हा, मिनिमम पन्नास हजार घेऊन यायचे. सगळ्या गाड्यावर पन्नास हजार रुपये घेऊन यायचे.
काय सांगता जितो बद्दल?
दोन हजार बावीसचं मॉडेल आहे सर जितो. साडे साडेचार लाख रुपये ऑफर ठेवलेली आहे. चारी टायर बटन नवीन आहे, बटन नाही, नवीन आहे टायर टायर हो.
दोन हजार बावीस, ऑनर फर्स्ट ऑनर.
दोन हजार बावीसचं हो, फर्स्ट ओनर गाडी.
किती चाललेले अंदाज?
ही काय प पन्नास साठ हजार चाललेली आहे फक्त.
हो, तर काय दिलं?
हो, याचा साडेचार लाख रुपये ऑफर दिला आहे सर.
साडेचार लाख ऑफर, बैठकीत कमी.
हो, बैठकीत कमी जास्त करून टाकू, नि निगोशिएबल आहे.
लोन होतं का?
हा, लोन करून टाकू. तुम्हाला म्हणलं सर मी, दोन हजार अकरा बाराच्या वरती कोणती गाडी सुद्धा त्याच्यावर लोन करून टाकू. अच्छा सर,
अकरा बाराच्या वर गाडी असली की लोन होतं.
हो,
तर भाऊ मिनिमम किती घेऊन यायची याच्यासाठी?
मिनिमम पन्नास हजार रुपये घेऊन या.
पन्नास हजार गाडी.
हा, मिनिमम पन्नास हजार घेऊन यायचे. सगळ्या गाड्यावर पन्नास हजार रुपये घेऊन यायचे, जेवढ्या गाड्या घेऊ.
इथं जेवढ्या काही गाड्या फक्त पन्नास हजार घेऊन यायचे,
हा, आपण काय असं झिरो डाऊन पेमेंट म्हणून आपण बोलत नाही. प पहिले कस्टमरला पहिले सांगून देतो, पन्नास हजार रुपये घेऊन यायचे, मिनिमम पन्नास हजार रुपये.
मिनिमम पन्नास हजार रुपये लागतात. तर भाऊ नेक्स्ट
नेक्स्ट गाडी आहे पहा, दोन हजार तेवीसचा न्यू कंडिशनमध्ये सोळा हजार चाललेली गाडी, दो अशोक अशोक लिलँड दोस्त, चार बोल्टी.
अशोक लेलँड तो चार
हां, न्यू कंडिशनमध्ये, शोरूम कंडिशनमध्ये. टायर थोडे वन्नीस वीस आहे त्याचे. हां,
owner.
Owner first owner sir, दोन हजार तेवीसची.
अच्छा, काय दिलं ऑफर?
हो, शोरूम कंडिशनमध्ये गाडी, साडेसात लाख रुपये ऑफर आहे सर त्याचे.
साडेसात.
कमी जास्त करून टाकू, निगोशिएबल आहे.
आणि लोन वगैरे होतं ते पन्नास हजार आणायचे.
लोन वगैरे तर सगळं होतं होते. पन्नास हजार आणायचे.
नेक्स्ट
ही दोन हजार एकोणावीसची गाडी सर, दोन हजार एकोणावीसची गाडी, एम एच ट्वेंटीमध्ये, औरंगाबाद पासिंगमध्ये. चारी टायरा बटन आहे, एकदम शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. हौदा विदा सगळं कलर विलर एकदम बेहतरीन गाडी आहे सर.
काय डिटेल आहे?
डिटेल फा सेकंड ओनर गाडी आहे सर ती आणि चांगली गाडी आहे.
ऑफर
ऑफर त्याचे दिले आपण, एकोणावीसची गाडी आहे, साडेपाच लाख रुपये ऑफर,
साडेपाच लाख, बैठकीत कमी, लोकल गाडी.
बैठकीत कमी जास्त. लोकल गाडी.
नेक्स्ट
हे दोन हजार वीसची गाडी आहे सर.
दोन हजार वीस काय सांगता?
हां, याचे ऑफर दिले आपण साडेसहा लाख रुपये
दोन हजार वीस साडेसहा लाख रुपये ऑफर दिलेला आहे.
ऑफर. हां,
ऑनर वगैरे गाडी फर्स्ट ऑनरमध्ये, condition
ऑनर फर्स्ट ओनर गाडी आहे सर. हो, condition good condition आहे. एकदा येऊन पहा, भेटून जा, तुम्हाला कंडिशन काय आहे ते कळन सर.
ओके. तर भाऊ लोन वगैरे तर होणारच.
लोन वगैरे होणार आहे, पन्नास हजार रुपये मिनिमम डाऊन पेमेंट घेऊन यायची, पन्नास हजार रुपये.
किती? ओके. नेक्स्ट भाऊ
नेक्स्ट आहे दोन हजार बावीसची पाच बोल्टी गाडी.
दोन हजार बावीस पाच गुंठे, काय डिटेल आहे?
हा हां दोन हजार बावीसची फर्स्ट ओनर गाडी आहे. याचे आपण ठेवलेले प सात लाख वीस हजार रुपये.
सात लाख वीस हजार, बैठकीत कमी होणार.
बैठकीत कमी जास्त करून.
Owner first owner, loan होणारच आहे.
First owner, लोन तर करून टाकू, पन्नास हजार रुपये.
किती घेऊन यायचे? नेक्स्ट
दोन हजार बावीसचा मॉडेल सर, बावीस तेवीस.
दोन हजार बावीस तेवीस, डिसेंबर महिन्याची का?
बावीस तेवीस. डिसेंबर महिन्याचे, बावीस तेवीस.
भाऊ, कंडिशन कशी गाडी?
कंडिशन तर गुड कंडिशन आहे सर.
कोणती गाडी?
दो अशोक लिलँड चार बोल्टी.
चार डिटेल?
हा दोस्त. डिटेल फर्स्ट ओनर तर गाडी राहणारच आहे सर, कारण की हे जे गाड्या आपण स्टॉक आणलेलं आहे सगळं बावीस तेवीस एकवीसचं मॉडेल आहे.
हां,
फर्स्ट ओनर, सेकंड ओनर, बस याच्या पुढचं ओनर नाही आहे. फार कमर्शियलमध्ये गाड्याचा ओनर एक असो, दोन असो, तीन असो, याला काही फरक पडत नाही.
काय फरक?
हां, कारमध्ये त्याला फरक पडतो, त्याची व्हॅल्युएशन कमी होते, पण ह्या गाड्यात व्हॅल्युएशन कमी होत नाही गाड्याची.
भाऊ, काय दिलं ऑफर?
ऑफर दिलं सर याचा आपण सात लाख रुपये.
सात लाख.
हा, कमी जास्त करून.
बैठकीत कमी होऊन जाईल थोड्याफार आणि पन्नास हजार रुपये घेऊन यायचे.
हे दोन हजार एक, हा पन्नास हजार रुपये तर मिनिमम डाऊन पेमेंट घेऊन यायची. ते झिरो झिरो तर काय काय काम नाही सर. कसं आहे, लोकांना चॉकलेट द्यायचं, झिरोचं होऊन जाईन, पण ते तसं होत नाही सर लोन.
काय सांगता?
हे दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे सर, या दोन हजार एकवीसचा चार बोल्टी.
एकवीस, चार बोल्ट, दोन हजार एकवीस, चार बोल्टी, owner First owner.
हो, first owner. हां, सात लाख रुपये ऑफर.
ऑफर काय दिला? सात लाख रुपये ऑफर आहे, बैठकीत कमी होणार.
हो, कमी जास्त करून पन्नास हजार रुपये घेऊन यायचे.
किती घेऊन यायचे? पन्नास हजार.
हां, हे अशोक लिलँड चार बोल्टी एकवीसचा मॉडेल.
कोणती गाडी आहे? दोन हजार. नेक्स्ट.
हे गाडी आहे सर दोन हजार बावीसची, एकवीस बावीसची.
दोन काय सांगता?
हां, याचे च- चार बोल्टी गाडी आहे एम एच उन्नीसमध्ये, चांगली कंडिशनमध्ये, गुड कंडिशनमध्ये गाडी राहणार आहे सर. याचे आपण बावीसची गाडी सात लाख रुपये ऑफर दिलेले, निगोशिएबल, निगोशिएबल आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे.
सात लाख ऑफर. ऑनर वगैरे? फर्स्ट ऑनर गाडी.
हां, पन्नास हजार रुपये minimum down payment.
किती घेऊन यायचे? Next.
Next ही गाडी आहे सर एक दोन हजार एकवीसची, एकवीस, हा एकवीसची एंडिंगमधली गाडी आहे सर, डिसेंबरची.
दोन हजार एक डिसेंबर.
हो, याचे डिटेल तर अशी आहे सर, पाचही चारी टायर बटन आहे सर याचे.
काय डिटेल राहणार?
गाडी गुड कंडिशनमध्ये, पूर्ण बॉडी नवीन टाकलेली आहे, नवीन हौदा बनलेला आहे, एकदम गाडी गुड कंडिशनमध्ये.
हो.
हो, ऑफर याचं ठेवलेलं आपण सा सात लाख वीस हजार रुपये, वीस हजार रुपये.
ऑफर काय दिला? सात लाख वीस हजार.
हो,
अं, किती घेऊन यायचे?
पन्नास हजार रुपये minimum down payment.
Okay. Next.
Next ही गाडी आपल्याकडं दोस्त चार बोल्टी.
चार बोल.
हो, हे पण गाडी दोन हजार वीसचीच आहे, वीसची.
दोन हजार वीस. ऑनर काय दिला?
ऑनर फर्स्ट ओनर, फर्स्ट एक फर्स्ट असेल नाही तर सेकंड असेल, याच्यावरच्या ओनरच्या गाड्या आहेत नाही सर. हो, याचा ऑफर आपण ठेवलेला आहे दोन हजार बावीसची गाडी सात लाख रुपये.
ऑफर काय दिला? सात लाख रुपये.
हो, कमी जास्त सात लाख रुपये.
बैठकीत कमी होऊन. किती घेऊन यायचं या गाडीसाठी? कोणती गाडी आहे?
ही अशोक लिलँड दोस्त.
सात लाख घेऊन यायचे कॅश कॅश.
कॅश कॅश सात लाख रुपये नाही, निगोशिएबल आहे सर, त्याच्यामध्ये करून टाकू.
ओके. डाऊन पेमेंट किती आणणार?
हो, पण डाऊन पेमेंट पन्नास हजार रुपये आणायचे.
पन्नास हजार.
हो.
नेक्स्ट.
नेक्स्ट ही गाडी आणलेली दोन हजार पंधराची वन पॉईंट थ्री, एकदम झकमक, एकदम रेडियम एकदम चांगला झालेला आहे याच्या गाडीचा.
दोन हजार पंधरा.
तुम्ही बघू शकता गाडी कशी आहे, रोडात चालली तर म्हणली पाहिजे काय कोणती गाडी आणली म्हणलं.
तर भाऊ, सेन्सर आहे कशी?
नाही, साधी गाडी आहे सर ही, साधी गाडी आहे पॉवर स्टिअरिंगमध्ये.
साधी गाडी. ओके.
हो,
तर भाऊ, ऑनर वगैरे?
हे याच्या गाडीच्या थर्ड ओनर गाडी, सेकंड या थर्ड ओनर गाडी हो.
अं, किती चालली मिनिमम?
अं, ही मिनिमम एक दीड लाखापर्यंत चाललेली सर गाडी. गाडी गुड कंडिशनमध्ये.
काय ऑफर देता?
याची गाडीचे आपण ठेवलेले आहे सहा लाख दहा हजार रुपये ऑफर. या दहा हजार रुपये याचं निगोशिएबल आहे.
सहा लाख दहा हजार. बैठकीत
बघा, बैठकीत कमी जास्त करून टाकू. पन्नास हजार रुपये मिनिमम डाऊन पेमेंट आहे.
लोन होऊन जातं, पन्नास हजार घेऊन यायचे बघ.
लोन होऊन जात पन्नास हजार रुपये लोन. ऑल महाराष्ट्रामध्ये कुठेही राहा तुम्ही, तुम्हाला लोन करून टाकू.
खेड्या पाड्या जिल्ह्यात.
सगळे सगळे खेड्यापाड्यात सगळे. आपल्याकडे जास्ती कस्टमर खेड्याचे, त्याच्यामुळे आपण स- त्यांना जे आहे ना लोनची सुविधा एकदम अ, जबरदस्त तरीकेने प्रोव्हाइड करतो सर.
ओके, नेक्स्ट.
नेक्स्ट ही गाडी आहे दोन हजार पंधराची.
दोन हजार पंधरा.
हा, चौदा पंधराची.
काय सांगता?
याच्या गाडीचा ऑफर ठेवलेला आपण साडेचार लाख रुपये.
साडेचार लाख.
हो, नाही, हे पंधराची आहे, सॉरी. याचे पाच लाख वीस हजार रुपये ऑफर आहे. ती बाजूची गाडी दोन हजार चौदाची आहे, त्याचे साडेचार लाख ऑफर ठेवलेलं आहे.
ओके, तर ह्या गाडीबद्दल काय सांगता?
दोनही या गाडीची अशी अ, टायराचे एकदम कंडिशन ओके सर, गुड कंडिशनमध्ये टायर आहे. सेकंड या थर्ड ओनर गा गाडी आहे दोन हजार सो पंधराची. तर तुम्हाला ऑफर याचे ठेवलेले आपण पाच लाख वीस हजार रुपये.
ऑफर पाच लाख वीस हजार लोन होऊन जातं.
हो, लोन होऊन जातो.
किती घेऊन यायचे?
पन्नास हजार रुपये घेऊन यायचे मिनिमम डाऊन पेमेंट.
नेक्स्ट.
ही दोन हजार चौदाची गाडी सर, सेकंड या थर्ड ओनर गाडी आहे. चारी टायर चांगले आहे त्याचे, गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. याचे साडेचार लाख ऑफर ठेवलेली, आपण कमी जास्त करून टाकू.
साडेचार लाख.
मॅक्सी.
लोन वगैरे होतं का?
लोन वगैरे करून टाकू सर. पन्नास हजार रुपये मिनिमम डाऊन पेमेंट लागेल आपलं.
म्हणजे इथं कुठलीही गाडी तुम्ही घ्या, ट्रक घ्या का छोट्या कमर्शियल गाड्या घ्या, पन्नास हजार आणायचे.
पन्नास हजार रुपये मिनिमम डाऊन पेमेंट लागेल सर आपल्याला.
पन्नास हजार.
हो,
भाऊ, पन्नास हजाराच्या वर काही?
पन्नास हजार रुपये. आता तुम्ही जर अं, जास्त अमाऊंट आणली तर तुम्हाला जे लोनमध्ये सुविधा होती ना सर, कसं आहे, लोनमध्ये तुम्हाला अं, कमी हप्ता येतो.
हा, ते जास्त जास्त डाऊन पेमेंट भरत तर मग हप्ता कमी येतो.
हां, हप्ता कमी येतो, मग लो त्याला व्याज कमी लागतो, व्याजदर कमी लागतो. त्याच्यामुळे आपण जे आहे ना लोकांना सांगतो की बाबा तुमच्याकडे जे आहे ते टाकून घ्या गाडीमध्ये. त्याच्यामुळं काय होतो, लोन कमी येते आणि त्याला व्याजदर कमी लागतो.
ही कोणती?